नमस्कार. आज दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी दोन आन्सर की आलेल्या आहेत आणि त्या आन्सर कीमध्ये चार प्रश्न डाऊटफुल आहेत. ते डाऊटफुल कुठले आहेत, सेकंड आन्सर कीला बदलू शकतात का नाही बदलू शकत, हे आपल्याला इथं बघायचं आहे. बरं, हा पेपर कुठला आहे? तर MPSC combine group C mains 2023चा paper आहे. 17 डिसेंबर 2023 रोजी पेपर झाला होता. आता पहिल्या पेपरमध्ये बघा, मराठीचे प्रश्न घेतलेले आहे. पहिला मराठीचा प्रश्न आहे. काय विचारलेले? मलिन या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्दाचा खालीलपैकी कोणता वाक्यात उपयोग केला आहे? मलिनच्या विरुद्धार्थी शब्द विचारलाय. बरं, आता इथं स्वच्छ हा शब्द दिसतोय. हे आयोगाने उत्तर दिलेलं आहे फर्स्ट आन्सर कीला, पण स्वच्छचा विरुद्धार्थी शब्द आपण अस्वच्छ असा घेतो. अस्वच्छ, स्वच्छ, अस्वच्छ असंच पाठ करतो ना आपण. मग हे इथं येणार नाहीये. तर मी डायरेक्ट उत्तर सांगतो तुम्हाला इथं. मलिन याचा विरुद्धार्थी शब्द काय बसतो? तर निर्मळ हा बसतो. म्हणजे सेकंड आन्सर कीला ऑप्शन नंबर 4 हे त्याचं उत्तर यायला हवं. आता मळलेला आणि मलिन हे तर समानार्थी वाटतायत, म्हणजे हे तर येणार नाहीये. आणि घाणेरडा हे पण त्याच कॅटेगरीतलं जाते, म्हणजे हे पण येणार नाहीये. मलिनला विरुद्धार्थी शब्द कुठला आहे? तर निर्मळ हे सेकंड आन्सर कीला उत्तर यायला हवं. ठीक आहे, हा एक प्रश्न होता. आता मराठीचाच दुसरा प्रश्न अजून एक आहे, तो कुठला? दंड नसलेले व्यंजन शोधा. दंड. आता मी उलटा येतो. आता आयोगाने उत्तर काय दिलेलं आहे? अर्पण. आता ऑप्शन मी खालून वरती यायला स्टार्ट करतो. आता अर्पणमध्ये अ ला इथं दिसतंय आपल्याला क्लिअर कट की तिथं काय आहे? दंड आहे. प ला पण दंड आहे आणि न ला पण दंड दिसतोय, म्हणजे दंड आहे. अल्पमध्ये अ ला आहे, प ला आहे, इथं कष्टमध्ये क ला आहे आणि ट ला अर्धा दंड आहे इथं, अर्धा म्हणजे ट जर काढला आपण तर इथून पर्यंत दंड येतो. फक्त दंड नसणारं व्यंजन कुठलं असतं? तर र असतं ना रे, र याला दंडच नसतो. र एकच व्यंजन आहे तसं, म्हणून उत्तर काय यायला हवं? र, म्हणजे रक्त हे उत्तर यायला हवं. आत्ता आयोगाने उत्तर अर्पण असं दिलेलं आहे, पण उत्तर काय यायला पाहिजे? रक्त हे उत्तर यायला हवं. पहिल्या पेपरमध्ये मला दोनच प्रश्न सापडलेले आहेत. इंग्लिशमध्ये एक पण प्रश्न सापडलेला नाहीये जो सेकंड आन्सर की मध्ये बदलू शकतो. मराठीमध्ये हे दोन प्रश्न होते आणि पेपर 2 मध्ये पण असेच दोन प्रश्न मला इथं सापडलेले आहेत. त्यातला पहिला प्रश्न, भारतात दूरसंचार क्षेत्रात सर्वात प्रथम 5G सेवा कोणत्या कंपनीने सुरू केली आहे? तर आयोगाने उत्तर दिले याचं बी आणि डी. म्हणजे बी म्हणजेच कोण? रिलायन्स जिओचं 5G आहे का? तर आहे, बरोबर आहे. आणि डी म्हणजेच कोण? BSNL हे आहे का बरोबर? तर अजिबात नाही, चुकीचं आहे. BSNLचं अजून 4G आलेलं नाहीये, 5G खूप लांबची गोष्ट झाली. सगळ्यांच्या मोबाईलमध्ये सिम कार्ड असतील आत्ता सध्याला. एअरटेलचं आणि जिओचं या दोनच कंपनीचं काय आहे? 5G सेवा सुरू आहे. त्यामुळे उत्तर काय यायला पाहिजे आपलं? ए आणि बी. म्हणजे उत्तर ऑप्शन नंबर 1 यायला हवा. आत्ता आयोगाने ऑप्शन नंबर 3 हे उत्तर दिलेलं आहे. सेकंड आन्सर कीला ऑप्शन नंबर 1 यायला हवा. ठीक आहे, हा एक प्रश्न होता. आणि चौथा आणि शेवटचा एक प्रश्न इथं, काय प्रश्न विचारलाय बघा. 2016मध्ये सिक्कीम हे राज्य भारतातील पहिले 100% सेंद्रिय राज्य म्हणून घोषित करण्यात आले. त्यानुसार एकूण किती क्षेत्र सेंद्रिय शेती म्हणून प्रमाणित करण्यात आलेली आहे? आता आयोगाने उत्तर काय दिलेलं आहे? 1,90,000 एकर हे उत्तर दिलेलं आहे. पण आता हे थोडंसं आपण फोड करतो मी. ज्यावेळेस न्यूज आली होती ना 2016ची, मी फक्त दोन न्यूज पेपरचे कटिंग घेतले तिथं. बघा इथं काय म्हणतंय, The government and contracted agencies had certified more than 75,000 hectares म्हटलं इथं, hectares of land as organic. म्हणजे और सेंद्रिय शेती म्हणून किती किती क्षेत्र सांगितलेलं आहे? 75,000 हेक्टर एवढं सांगितलं. हा एक न्यूज पेपरची कटिंग टाकली मी आणि अजून एक टाकली बघा इथं. In December 2015, Sikkim announced that the entire cultivated land of around 75,000 hectare in the state had received organic certification. म्हणजे किती म्हटले परत? 75,000 हेक्टर. आणि ऑप्शन आपले जे आहेत ते ऑप्शन कसे आलेले आहेत? बरं, मी इथं दोन जरी टाकले असते तरी सगळ्या न्यूजपेपरला हेक्टरमध्येच, म्हणजे 75,000 हेक्टर अशीच न्यूजमध्ये टाकलं होतं. आणि आपल्या इथं ऑप्शनमध्ये काय टाकलेलं आहे? एकर असं लिहिलेलं आहे. एकरमध्ये कुठल्याच न्यूजपेपरच्या न्यूजला आपल्याला ऑप्शन सापडत नाही एकरमध्ये आलेला. आता तुम्ही जर 75,000 हेक्टर हे जर कन्वर्ट केलं ना, तुम्ही गुगलला टाका किंवा तुमचं गणित माहिती असेल तुम्ही कन्वर्ट करून बघा. 75,000 हेक्टरला जर एकरमध्ये कन्वर्ट जर केलं ना आपण, तर 1,85,329, म्हणजे राऊंड फिगर बघा काय होतं, 1,85,000 एकर, 1,85,000 एकर असा जवळपास कुठंतरी आकडा यायला पाहिजे होता. आता इथं ऑप्शनमध्ये काय केलेलं आहे त्यांनी? 1,90,000 उत्तर दिलेलं आहे आणि त्याच्यात जवळचा आकडा 1,80,000 एकर हा पण बसतोय. म्हणजे उत्तर हे पण येऊ शकतं आणि हे पण येऊ शकतं. आता कोणत्या बेसवरती त्यांनी 1,90,000 दिलेले हे आपल्याला सांगता येणार नाहीये. बघा, हे चार प्रश्न होते जे सेकंड आन्सर कीला मला असं वाटतंय की चेंज होऊ शकतात. तुम्हाला जर कुठले वाटत असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा, आपण त्या प्रश्नांवरती पण डिस्कशन करूयात.